स्वागत आहे राहुल दादा, बोला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आजचा दिवस कसा गेला? छान छान गेला राहुल दादा. तुमचा कसा गेला दिवस? आज काय जेवण केलं? आज कद्दूची भाजी आणि भाकरी होत्या. तुम्ही कसे आहे? चहा पिली का तुम्ही? मी एलकीला बो एलकीहून बोलत आहे, बोला. चव्हाण, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर, बोला. किरण, हाय, बोला. उमेश रणदिवे दादा येतात ना? हो हो, येतात येतात.
मुलगा पाढे पाठांतर करतोय, खूप आगाऊ आहे, घरी खूप त्रास देतो ताई. हो का? उल्हास मिश्राम मिश्राम विलास दादा, स्वागत आहे तुमचं. बोला. हॅलो नांदेडकर, बोला. माझा आई लहान असताना हातपाय टांगून वरती द्यायची. हो का? वरती टांगून द्यायची असं का बरं? कोणते आई बाबा वरी टाकायचे नाही, मारीत गेलेत. मी पौर्णिमा नगरला आहे. हो का? बरं बरं विलास दादा. तुम्ही घेतली आहे का ही शिक्षा? तुम्ही कुठे? नाही नाही. तुम्ही कुठे आहे ताई? मी घरीच आहे दादा, बोला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं, बोला. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सत्यपाल दादा, स्वागत आहे तुमचं, बोला.
हम्म. लय विचार चालू आहे. हो, विचार करते.
आपण आता काय म्हणतो?
म्हणून मी ब्लॉक केलं. काय हरकत नाही, असू द्या.
आई.
डोक्याला ताण आलाय का काय? हो ना, लय ताण आलाय. कशाचा आलाय ताण आलाय?
कसं
मला सांगा येत नाही. डोक्याचा ताण शांत करा. हो का? सांग की राव मग. हो का? असं सांगा येत नाही, कसं सांगू? आणि हाय ताई साहेब, बोला. रोहित भैया कसे आहेत? हाय ताई, नमस्कार. चहा घेतला का? नाही घेतला. मग मलाच का?
एक काय फोन घेऊन.
गरज आहे का? तुम्ही खूप हाय मंगेश, हां, तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसता. तीन लाईक केला आहे. ती नाही केला आहे, बोर वाटते. तुझी तुझी रडली की बरी वाटते हो का? मॅटर सिरियस दिसते हो, पळा पळा. नाही नाही, थोड्या वेळाने बोलू का बोलते असं म्हणत आहे. मुलाला असं म्हणत आहे असं बोललो मी. थोड्या वेळाने बोलू का बोलते असं म्हणलो. ताई, मी थांबू का पळू? ओके, आवाज येत नाही. आता येतोय का? काय आहे हे? चला, माफ करा. थांबा रे.